मित्रांनो, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये एक ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये मन्या या नावाच्या एका व्यक्तीने लीलासाठी गुलाबाचे फुलं पाठवलेले असतात. त्यामुळे एजेला ते पाहून खूपच वाईट वाटलेलं असतं. पण मन्या हा नक्की कोण आहे याबद्दल लीलाला सुद्धा माहिती नसतं. अशातच मन्या ही भूमिका कोणता अभिनेता साकारणार आहे ते सुद्धा समजलेलं आहे. पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये मन्या यांनी लीलासाठी गुलाबाचे फुलं पाठवलेले असतात. तसेच मन्या या भूमिकेत अभिनेता अद्वैत कडणे हा दिसणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण नुकताच त्यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती काही फोटो शेअर केलेले आहेत. या फोटोच्या कॅप्शनमध्ये त्याने भेटा मन्याला असं लिहिलेलं आहे. त्यामुळे अद्वैत हा मन्याच्या भूमिकेत दिसणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अद्वैतने या अगोदर मालिकेमध्ये विक्रांत हे पात्र साकारलेलं, पण मालिकेच्या कथानकामुळे त्याला ही मालिका सोडावी लागलेली. पण आता तो पुन्हा मालिकेमध्ये आपल्यांना मन्या ही भूमिका साकारताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.